विलग राहू शकतो. प्रेमाच्या वाटेने प्रत्येक जण गेलेला आहे, जात असतो. आपल्या सर्वांच्या मध्ये प्रेमभावना ही उपजतच आहे, हे सर्वांना माहीत आहे. ती आपण व्यक्त करतो, व्यक्त करत नाही. कित्येकदा काही सांगायचं असतं, बोलायचं असतं, बोलायचं मनात राहून जातं. परंतु या संदर्भातल्या दोन चारोळ्या सांगतो आणि मग माझ्या कवितेकडे वळतो, म्हणजे तोपर्यंत तुम्हाला प्रेमासंदर्भातला तुमचा अनुभव इथे घेता येईल. पहिली चारोळी अशी आहे माझी की मी फक्त चंद्र मागितला होता. बघा, मी फक्त चंद्र मागितला होता, ती अख्ख आभाळ देऊन गेली. मी फक्त चंद्र मागितला होता, ती अख्ख आभाळ देऊन गेली. आणि जाताना त्या बदल्यात माझे पंखच घेऊन गेली. आणि जाताना त्या बदल्यात माझे पंखच घेऊन गेली.